मंडळी, ऐन गणेशोत्सवाच्या काळात राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापला होता. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी मराठा कार्यकर्त्यांसह राजधानी मुंबई गाठत 5 दिवसांचं उपोषण करत सरकारसमोर अडचणी निर्माण केल्या होत्या. आरक्षणाचा GR काढल्याशिवाय मुंबई सोडणार नसल्याचा ठाम निर्धारही त्यांनी बोलून दाखवला. यामुळे गणेश विसर्जनाच्या तोंडावर वेगाने निर्णय घेत हैदराबादगॅझेट लागू करण्याचा GR काढत त्यांच्या इतरही मागण्या मान्य केल्या. पण यामुळे एकीकडे मराठा आरक्षणाचा मुद्दा तात्पुरता का होईना सुटला असला तरी दुसरीकडे मात्र महायुती सरकारमध्ये वादाची ठिणगी पडल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. याला कारणही अनेक आहेत. ती नेमकी कोणती याबाबत आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, ऐन गणेशोत्सवाच्या काळात मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी मुंबईतील आझाद मैदानावर सुरू केलेलं उपोषण मागे घेण्यासाठी सरकारची कसोटी लागली. या दरम्यान अनेक आंदोलकांनी मुंबईत हुल्लडबाजी करत सर्वसामान्यांना आडकाठी आणल्याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर आले. याचाच आधार घेत मुंबई उच्च न्यायालयानं आंदोलन बेकायदेशीर असून ते तात्काळ संपवून मैदान सोडण्याचे आदेशही दिले गेले होते. अशातच सरकारकडून मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, शिवेंद्रराजे भोसले, उदय सामंत, जयकुमार गोरे यांच्यासारखे मातब्बर नेते मंडळी मैदानात उतरले आणि जरांगेंनी त्यांचं आमरण उपोषण मागे घेतलं. देवेंद्रफडणवीस सरकारनं हैदराबादगॅझेट लागू करण्याच्या निर्णयानंतर राज्यभरात मराठा समाजाकडून मोठ्या प्रमाणात जल्लोष करण्यात येतोय. तर दुसरीकडे जरांगेंच्या आंदोलनादरम्यान सत्ताधारी महायुतीत पडद्यामागं अनेक नाराजी नाट्य, वादाचे खटके उडाल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. या नाराजीच्या चर्चेचं सर्वात मोठं कारण म्हणजे महायुतीतील भाजपानं मनोज जरांगेंच्या मागण्या मान्य करताना मराठा आरक्षणाबाबत घेतलेल्या निर्णयाचं श्रेय हे मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांना देत सोशल मीडियावर कौतुकाचा गुलाल उधळला. एकीकडे फडणवीसांनी सरकारच्या निर्णयानंतर पहिली प्रतिक्रिया देतानाच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आभारही मानले होते. पण त्यानंतर ही भाजपाकडून या निर्णयाचं पूर्ण श्रेय फडणवीसांना देण्यासाठी कंबर कसली असल्याचं दिसून आलंय. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथशिंदे यांनी मनोज जरांगेंनी उपोषण सोडल्यानंतर पहिली प्रतिक्रिया देतानाच आपण शिवरायांची शपथ घेऊन मराठा समाजाला आरक्षण देणार आणि ते दिलं आणि टिकवलं असल्याचं सांगत कुठेतरी श्रेय नामावलीत आपणही असल्याची आठवण करून दिल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथशिंदे जरांगे पाटलांच्या मागच्या आंदोलनावेळी जे ताकदीनं सक्रिय होते तेवढे आत्ता दिसून आले नाहीत. तसंच त्यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या काही मंत्र्यांसह नेते मंडळींची भूमिका ही जरांगे पाटलांच्या आंदोलनापुरतीच असल्याचंही पाहायला मिळालं.
गेल्या 3 वर्षात जरांगे पाटील यांनी फडणवीस आणि भाजपाची प्रतिमा मराठा विरोधी अशी उभी केली आहे. त्याचवेळी जरांगे पाटील यांनी शिंदे आणि शिवसेना यांना मात्र सॉफ्ट कॉर्नर ठेवल्याचं दिसून आलं होतं. मुंबईत मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू असतानाही एकनाथ शिंदे हे त्यांच्या दरे या मूळ गावी निघून गेले, तर अजित पवारांनीही पुण्याबाहेर पाय ठेवला नसल्याचंच दिसून आलं. पण अखेर परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचं दिसून येताच दोन्ही नेते तातडीनं मुंबईत दाखल झाले. उपमुख्यमंत्री अजितपवार राज्यासह महायुतीतील एक प्रमुख आणि तितकेच ताकदवान नेते म्हणून ओळखले जातात, पण तेही जरांगे पाटलांचं आझाद मैदानातील मराठा आरक्षणासाठीचं आंदोलन सरकारला जड जात असतानाही दोन हात दूरच राहिल्याचं दिसून आलं. तसंच महायुतीतील विविध नेत्यांनीच मराठा आरक्षणाविषयी वेगवेगळ्या भूमिका घेतल्याचंही वारंवार दिसून आलं. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या भागात राष्ट्रवादीचा दबदबा असतानाही अजित पवारांनी मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनावर मोजकीच प्रतिक्रिया दिल्याचं दिसून आलं. त्यांनी बऱ्यापैकी या आंदोलनापासून अलिप्तताच बाळगल्याचं बोललं जात आहे. एकंदरीतच आपल्या स्पष्ट वक्तेपणासाठी ओळखल्या जाणाऱ्या अजित पवारांनी मराठा आरक्षणाबाबत सावध भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं. मनोज जरांगे पाटील यांनी हैदराबाद गॅझेटियर लागू करण्यासंदर्भात राज्य सरकारला भाग पाडलं. यानंतर राष्ट्रवादी Congress चे ज्येष्ठ नेते तथा ओबीसी समाजाचे नेते मंत्री छगनभुजबळ यांनी थेट सरकार विरोधातच दंड थोपटलेत. त्यांनी सरकारनं काढलेल्या आदेशावरून मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकला. भुजबळ यांनी सरकार असा निर्णय घेईल याची अपेक्षा नव्हती म्हणून उघडपणे नाराजी व्यक्त केली. त्यांनी यावेळी आम्ही सरकारच्या या GR विरोधात न्यायालयात जाणार असल्याचाही इशारा दिला. कोण हरलं का कोण जिंकलं याचा आम्ही विचार न करता आम्ही कायदेशीर सल्ला घेत असल्याचंही त्यांनी म्हटलं. राज्य सरकारनं काढलेल्या या GRचा नेमका अर्थ काय आहे, तो कोणासाठी काढला हे तपासत आहोत. एखाद्या जातीला उचलून दुसऱ्या जातीत टाकण्याचा कोणताही अधिकार सरकारला नसल्याचंही भुजबळांनी ठणकावलंय. त्यांच्या या भूमिकेमुळे सरकारची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. मराठा आंदोलनाला सुरुवात करण्यापूर्वीच मनोज जरांगे पाटील यांनी फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचं फारसं पटत नसल्याचा आरोपही केला होता. फडणवीस शिंदेंना काम करू देत नसल्याचाही आरोप केला होता. तर मराठा समाजाच्या आंदोलन प्रश्नावरून एकनाथ शिंदे व अजितपवार यांचं मौन आणि अलिप्ततेमुळे कुठंतरी फडणवीस हे एकटे पडल्याचंही बोललं गेलं. एकूणच गणेशोत्सवाच्या काळात मुंबईत मनोज जरांगे पाटील हे धडकल्यानंतरही आणि त्यांचं उपोषण सुरू झाल्यानंतरही महायुती सरकारमधील मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस, उपमुख्यमंत्री अजितपवार आणि एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणात कोणतीही घाई दाखवली नाही. याचवरून या तीनही नेत्यांमध्ये जरांगे पाटलांच्या आंदोलनाबाबत एकमत नव्हतं का अशी ही चर्चा सुरू आहे. एकंदर पाहता मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटल्यासारखा दिसत असला तरी खरी राजकीय लढाई आता सुरू झाल्यासारखी आहे. कारण सरकारनं घेतलेल्या निर्णयावरून श्रेय कोणाचं, नाराजी कोणाची आणि पुढे याचा परिणाम महायुतीच्या राजकारणावर काय होणार हा मोठा प्रश्न आहे.
जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे सरकारनं तातडीनं पावलं उचलली, पण या आंदोलनानं सत्ताधाऱ्यांमधल्या अंतर्गत मतभेदांनाही चांगलंच उघडं पाडलं. आता खरी परीक्षा आहे ती सरकारसमोर दिलेलं आश्वासन खरंच टिकणार का? आणि त्याहूनही मोठा प्रश्न म्हणजे पुढच्या निवडणुकीत मराठा समाज या निर्णयाकडे कसं पाहणार? तुम्हाला काय वाटतं, सरकारनं जरांगे पाटलांचा दबाव मान्य करून घेतलेला हा निर्णय दीर्घकाळ टिकेल का, की पुन्हा एकदा हा मुद्दा निवडणुकीत पेटणार? कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.